नमस्कार शेतकरी बंधूंनो, Mahalaxmi Krushi kendra kandalgaon या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अ, दिलीप सूर्यवंशी, गाव गावडेवाडी यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती हा छोटासा व्हिडिओ आपण बनवत आहोत. अ, यांनी जे निर्माण फर्टिलायझर अकोला यांचा सँटा आणि फिगो याचा जो स्प्रे घेतलेला आहे, त्याचे जे काही सुंदर रिझल्ट ह्या कांद्याच्या प्लॉटवरती आलेले आहेत, त्याचा आपण एक छोटासा व्हिडिओ आणि त्यांचं त्यांना जे काही टॉनिक आणि कीटकनाशक बुरशीनाशकाबद्दल जे अ, अनुभव आले चांगले, त्याबद्दल त्यांचा आपण मनोगत त्यांच्याकडनं ऐकून घेऊया. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. दिलीप नागनाथ सूर्यवंशी.
दिलीप नागनाथ सूर्यवंशी, गाव गावडेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद सदुसष्ट डबल झिरो सदतीस सत्तावन्न.
हा हा ओके. म्हणजे अं, हा प्लॉट टोटल किती दिवसाचा आहे आता, म्हणजे पेरणी करून किती दिवस झाले तुम्ही?
अडीच महिने होत आले.
अडीच महिन्याचा हा प्लॉट आहे. जर आपण अं, या प्लॉटला तुम्ही सँटा आणि फिगो हे Mahalaxmi Krushi kendra kandalgaon मधून निर्माण फर्टिलायझर अकोला यांचं जे सँटा आणि फिगो आहे याचा स्प्रे घेतला होता, त्या स्प्रेचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
घेतला होता. चांगला वाटलं.
रिझल्टचा खूप सुंदर आहे. आणि आपण जर कांदा बघितला तर आता अं, जवळपास अडीच महिन्याचा हा कांदा आहे आणि सुंदर असा गड्डा तयार झालेला आहे. आणि कांद्याचा जर रूट झोन बघितला तर रूट मुळ्यांची संख्या पण भरपूर आहे आणि गच्च्याची साईज बघितली तर जवळपास सात आठ सात आठ प- पाती आहेत आणि खूप अं, चांगले असे रिझल्ट कांद्याला अं, यांना आलेले आहेत. म्हणजे जे काही तुम्ही टॉनिक वापरलात त्याबद्दल समाधानी आहेत, रिझल्ट चांगला आहे.
समाधान आहे. होय.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
हो, हेच टॉनिक वापरा म्हणून सांगतो.
बाकीच्या शेतकऱ्यांना ओके, म्हणजे स- निर्माण फर्टिलायझर अकोला यांचा सँटा आणि फिगो जे आहे तर कांद्यासाठी असे सुपर रिझल्ट घेण्यासाठी, कांद्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी आपण जर प्लॉटकडे बघितलं तर स- सर्रास कांद्याची एकसारखी वाढ झालेली आहे, पातीची संख्या पण खूप चांगली आहे आणि अ, हिरवागार असा कांदा आहे आणि एकदम अ, कांद्याला थोडंसं आपण इकडे बघितलं तर शायनिंग सुद्धा खूप अ, एक नंबर आहे. म्हणजे कांद्याला चकाकी जी म्हणतो आपण तर ती खूप चांगली अशी चकाकी आहे. त्यामुळे सुंदर असे रिझल्ट निर्माण फर्टिलायझर अकोला यांचं जे सँटा आणि फिगो आहे त्याचे खूप सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला अ, अ, वेळ दिलात त्याबद्दल तुमचा धन्यवाद.